एक गावखेड्याकडे वाढलेला साधा माणूस, सडपातळ, साधं राहणीमान, भाषा ही गावरण पण सरळ, कुठल्या राजकारण्यांसारखी गुंतागुंतीची तर अजिबातच नाही. त्याच्याकडे ना सत्ता, ना पद, ना मोठं राजकीय पाठबळ, फक्त आपल्या समाजासाठी झगडण्याची जिद्द. आणि आज त्याच माणसानं मराठा समाजासाठी अशक्य वाटणारी लढाई जिंकून दाखवली आहे. मी बोलतीये मराठ्यांचे योद्धा jarange patil यांच्याबद्दल. या माणसानं शिवरायांच्या मावळ्यांची परंपरा जिवंत केली बरं का. प्रत्येक मराठ्याला न्याय मिळवून देण्यासाठी रक्ताचं पाणी केलंय. स्वतःचं शरीर झिजतंय, जीव धोक्यात जातोय, तरीही आठ आठ दिवस उपोषणावर बसून लढला. सरकार बदलली, कित्येक आश्वासनं दिली गेली, खालच्या थराची भाषाही बोलली गेली, पण माणूस काही बदलला नाही. त्याचा संघर्ष, त्याची तडफड शेवटी मराठ्यांना हक्काचं आरक्षण मिळवून देऊन गेली. हो, हा क्षण मराठा समाजासाठी ऐतिहासिक आहे, कारण जरांगेंचा संघर्ष फळाला आलाय. मराठा समाजाने आरक्षणाची लढाई जिंकली आहे. सरकारने अटी शर्ती मान्य केल्यात आणि हा विजय साध्य करणारा योद्धा म्हणजे manoj jarange. हा माणूस कुठल्याही राजकीय खुर्चीसाठी तर अजिबातच लढला नाही, फक्त मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळावं म्हणून लढला. इतिहासातल्या शिवरायांचे मावळे जसे निस्वार्थी लढायचे तसेच जरांगेही लढले. मराठा एकमेकांना पुढे जाऊ देत नाही असं म्हणणाऱ्यांसाठी हा विजय मोठं उदाहरण आहे.